घुमाचे दिल्ली ते धंदे ना घुमाचे.
रमाने कलुगड्यावर लुगड्यावर दिवस काढले, रमाने कलुगड्यावर दिवस काढले. आणि आमच्या पुढे सोन्याचे ताट वाढले, पण आमच्या पुढे. भगवान दा जय भीम, जय भीम भगवान दा. धन्यवाद भगवान दा, लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक केले आहे भाऊ, धन्यवाद भगवान दा, धन्यवाद. मानाचा स्वाभिमानाचा जय भीम तुम्हाला. रमाने कलुगड्यावर दिवस काढले, रमाने कलुगड्यावर दिवस, रमाने कलुगड्यावर दिवस काल.
काही नाही.
बघ कोणता घेतला मोबाईल? मोबाईल मोबाईल पाहिजे फक्त मोबाईल असं दोन हाती घे.
पाहू द्या.
किती हजारात घेतला, काय घेतला, आणि पेळे गेले, पेळे गेले.
ठीक आहे.
रमाने बकेट बशर बकेट. रमाने लुगड्यावर दिवस काढे.
संतोष झाले मग कशाला पाहिजे तुम्हाला?
काय काय
दिघे. ते कोण हे वर्ग बुक
ती गाणी लिहिले बाबासाहेबाचे.
लिहायला दोन पाहिजे का?
एक कितीला भेटते? 10 रुपये भेटते ना ते.
नाही हो.
कोण? 50ला भेटली.
छोटी वही पाहिजे आपल्या गाणे लिहापुरती.
50ला नाही. हो थांबा, 25 रुपये भेटते ती वही.
चल रे, जाय घरी.
मी आणलेलं नाही तसे दोन 50 रुपयात.
कोणत्या?
ते आता आणून दाखवलं त्यांना.
अरे काय पण.
रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले.
पिक्चर बघायला का रमाई? ते ते भीमराव येत होता आणि डोक्यावरती फेट.
अहो 10 रुपये वही भेटते येणार लागू ना.
नाही हो, मोठी वही.
10 रुपये नाही, मोठी.
आपण म्हटलं तर आपण जेवूया ना ती.
मी पैसे देतो ना तुम्हाला, टेन्शन नका.
अहो मी आणून आपण मग राहू दे ना.
मी वही पाहिली त्याच्याजवळची म्हणून त्याला सांगू.
कोणाकडची?
मोठी आहे एवढी एवढी.
माझ्याजवळची मोठी वही.
एवढी एवढी मोठी वही पाहिजे का आपल्याला?
रजिस्टर का?
हा, तेच रजिस्टर.
आपल्याला चार कडवी लिहिता एवढी वही पाहिजे फक्त आपल्याला.
25 20 रुपयाला भेटतो, 20 रुपयाला.
रजिस्टर पाहिजे का? रजिस्टर 20ला, 30ला, 25ला, 50ला.
लाईव्हला लाईक डन करून टाका. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं, मनापासून धन्यवाद. बकऱ्यांना बसेल बरं जा खाली तू, त्या खाली कडं नको करू यार, त्यासाठी मग तू येऊ नको पडते.
त्याच्यामध्ये रँग येणार नाही. वय जिकडून कसं काय जाऊन तुम्ही
मी काय केलं आता? मी पैसे लिहिन मामा तरी.
अरे दीपाली, बकऱ्यांना बसायले, पांढरी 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 बकऱ्यांना बसले.
अरे काय बाबू मला बोलू
रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, पण आम्हा शिला ते लाईव्हला लाईक डन करा.
जा चालले शनी मारेल तुला.
कोण झाडा पण देतात ना तुझ्या
मग तुला काय घाबरतो काय
<laughs> सिंगम सारखं होऊन जाईल बरोबर. <laughs> काय सिंगम सारखं होऊन जाईल बरोबर.
मग
एका ह्याच्यात
अरे काय इकडे
तिथंच थांबा, तिथंच थांबा.
जायचं मला लावी पैसा त्या मामाचा कोणता पोरी त्या कोण
अरे आज 40 रुपये केले फोन पे रोशनीला विचार आले, 40 रुपये केले रोशनी ना विचार आले.
हा हा कुठे?
हा
अरे बाप, मामा नाही वजन दिलं.
यार
बापरे भैया.
दीपाली साडी घेऊ काढून.
अरे मी आता पाहिलं.
द्या सोडून, द्या सोडून.
अरे काय मामा 40 रुपये पाठवले तर माती
अरे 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 पाण्याची पांढरी पकड म्हणून आण म्हटलं, पाण्याची पांढरी पकड आण म्हटलं.
पाण्याची मोठ्या पाण्याची.
हा पाणी भरायची.
मामा मावशीने 40 रुपये पाठवले.
रमाने दीपाली असं पाहिजे ना दीपालीचं काय असं पाहिजे इथं असं.
100 रुपये पाठवले.
चल रे, तेवढं शुक्रवार 40 रुपये पाटील ते भेटले ना मामा.
रमाने का लुगड्यावर दिवस काढले.
जा मामा घरी.
मामा गेले का आपल्याला?
अरे दिले ना वर्गणी.
आणि ते नाही होता आणि दुसरा विषय कुठं ते काय बोल राहिले
मग मग कोणती दिवाळी जाऊ मेकअप करून आण.
मामी थोडा काट आहे का ते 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 मातीवाली काट ते
नाही रे, आता नाही.
अरे थांब रे बापा, मोबाईल पाडशील बरं. असं वाटतं दीपाली तिकडे फोटो आहे माहिती आहे का?
तरच मग नाही घेतलं तर मोबाईल वापरतो.
तसंच घेऊ.
7,500.
दुसरं राहिलं फोटो.
रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आमच्या पुढे सोन्याचे ताट वाढले, पण आमच्या पुढे.
मग 5 महिने 5 महिने पैसे घेऊ नको माही.
हा हा काय तर
आता आमच्या मामाला आलं 30 रुपये.
लाईव्हला लाईक डन करा सर्वांनी प्लीज.
एक साथ जय भीम पब्लिक, भीम का बच्चा दिल का सच्चा बात है ना लीजिए क्योंकि एक एक जय भीम वाला
म्हणून म्हणून म्हटलं खाली खालीच बरं होता तुम्ही.
आज काय मग गाणं म्हणतो.
ते आहे मम्मी आहे खाली. अरे.
चाल भाऊ खाली जा खाली पोहोच.
सगळं दादा.
पहिले पोहोच, तू पोहोचतो का मी पोहोचतो?